नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे सांज खुलली ग. सांज खुलली ग, डग भरल ग, कळी लाजली ग, फुलं फुलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग. माझ्या जीवाचं ग पाखरू लाडाचं ग, लय भारी दिस बसली मनात ग, तुला पाहून ग जीव कासावीस, तुला पाहून जीव ग कासावीस. सांज खुलली ग, डग भरल ग, कळी लाजली ग, फुलं फुलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग. कुकू बाळावर लाल ग देखन, फुलं काळा तिळ गोऱ्या गालावर, ओठावरी लाली डाळिंबावानी ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग. सांज खुलली ग, डग भरल ग, कळी लाजली ग, फुलं फुलली ग, या राणी वनी ग सजनी ग डोलली ग. पदरा आड ग गोऱ्या गाली हसल, नथनी नाकात ग पायात पैंजण ग, रुनू जुनू रुनू जुनू वाजे ग ठेक्यात, या राणी वनी सजनी ग डोलली ग. सांज खुलली ग, डग भरल ग, कळी लाजली ग, फुलं फुलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग. मऊ तृणावर चालता अप्सरा ग, सांजलेली सोनेरी दव बिंदू फुल, स्वप्त इंद्रधनु तोरण बांधिल ग, या राणी वनी सजनी ग डोलली ग. चाळा हा पदराशी लपून छपून ग, मारी नयन बाण काळजाला घाव, मनी ऋते खोल माझ्या रात्रंदिन, या राणी वनी साजनी ग डोलली ग. सांज खुलली ग, डग भरल ग, कळी लाजली ग, फुलं फुलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग.
मऊ मऊ केस उडे वाऱ्यावर, त्यात गजरा फुल डोल वाऱ्यावर, चांदण्याची घेऊन झालर अंगावर. सांज खुलली ग, डग भरल ग, कळी लागली ग, फुलं फुलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग. नाय नाय म्हणती अन जीव लावती, जशी अवतरली अप्सरा भुवर. कवी Shriram Dabke झाला बघ धुंद, कस पाहत या बिरू बिरू वळून. सांज खुलली ग, डग भरल ग, कळी लाजली ग, फुलं फुलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग, या राणी वनी साजनी ग डोलली ग.
धन्यवाद सर, आपण आपल्या प्रमाणपत्र.